जमलेल्या माझ्या तमाम मर्द लढवय्या शिवसैनिक बांधवानो, भगिनी आणि मातानो, काही क्षण असे येतात की त्या क्षणी भावना व्यक्त करणं कठीण असतं आणि तसाच आजचा हा क्षण आहे. लोकसभा निवडणुकांच्या निकालानंतर आपल्या शिवसेनेचा वर्धापन दिनाच्या निमित्ताने होत असलेला पहिला जाहीर कार्यक्रम आहे. मी सर्व शिवसैनिकांना तमाम शिवसैनिकांना आपल्या शिवसेनेच्या मी वर्ष नाही मोजत, कारण शिवसेना म्हटल्यानंतर नवचैतन्य आणि तरुणाई आलीच पाहिजे. त्याच्यामुळे वर्ष किती होऊ द्यात, या वर्धापन दिनाच्या मी शुभेच्छा देतोय. साहजिकच आहे, गेल्या आठवड्यात आपली महाविकास आघाडीची एक पत्रकार परिषद झाली. सगळे आपले घटक पक्ष सोबत होते, काँग्रेस होती, राष्ट्रवादी, इतर सर्वच. त्याच वेळेला मी सर्वांना धन्यवाद दिलेच आहे, पण आज पुन्हा एकदा शिवसेनेच्या वतीने ज्या ज्या देशभक्तांनी महाविकास आघाडीला आणि शिवसेनेला मतदान दिलं, केलं, आशीर्वाद दिले, त्या सर्वांना, म्हणजे त्याच्यात माझे मराठी आलेच, हिंदू आलेच, दलितही आले, बौद्धही आले, मुसलमानही आले, ख्रिश्चनही आले, शीख सुद्धा आले, सर्व सर्व देशभक्तांना मी मनापासून धन्यवाद देतोय. दोन चांगले बॅट्समन आपण पाहिले. ओपनिंग बॅट्समन कडक होता, मधला बॅट्समन तुम्हाला माहिती आहे कसा होता. आणि अनेकदा माझी परिस्थिती ही शेवटचा जो कोण बॉलर असतो तो बॅटिंगला पाठवल्यानंतर कशी होते तशी होत झालेली आहे. म्हणजे आता रन झालेले आहेत, आता काय करायचं, मारायचा फटका, बसला बॉल तर बसला, बसला तर छकडा, नाही तर लकडा. पण लकडा कधी जाणार नाही, मारेन तो छकडाच मारेन.
तुम्ही सर्वांनी माझं सगळं कौतुक केलेलं आहात. सगळं जे काही विजय झाला त्याचं श्रेय मला दिलेलं आहे, पण मी शून्य आहे. मी कधीही यशाचा मानकरी मीच आहे हे मी कधीही मानणार नाही. यशाचे मानकरी, यशाचे धनी हे तुम्ही आहात. कारण शिवसेना प्रमुखांनी दोन गोष्टी मला सांगितल्या. आत्मविश्वास, जे सर्वांना सांगत होते की आम-, आपल्यामध्ये आत्मविश्वास असेल तर जगाच्या कोपऱ्यात कुठेही जा तुला मरण नाही. पण आत्मविश्वास आणि अहंकार ह्याच्यामध्ये फरक आहे. आपल्यामध्ये आत्मविश्वास आहे, होय मी हे करू शकतो, मी यांना पाडू शकतो, हा आत्मविश्वास आहे. पण मी एकटाच हे करू शकतो, जगामध्ये दुसरं कोणीच करू शकत नाही, हा अहंकार आहे जो मोदींमध्ये. निवडणुकीच्या निकालाचं विश्लेषण सुरू आहे. भाजपला तर तडाखा बसलेलाच आहे, पण तडाखा बसल्यानंतर पुन्हा एकदा बाजूच्या गल्लीत कसं न्यायचं, विषयांतर कसं करायचं हे त्यांना चांगलं कळलंय. म्हणून निवडणूक झाल्यानंतर ताबडतोब सुरू केलं की uddhav thackeray हे पुन्हा मोदीसोबत जाणार, एनडीए मध्ये जाणार. जायचं, ज्याने आपल्याला संपवायचा प्रयत्न केला, आपल्या मातेसमान शिवसेना खतम करण्याचा प्रयत्न केला, त्या नालायकांबरोबर पुन्हा जायचं. मी पुन्हा मी तुम्हाला सगळ्यांना विचारतोय, म्हणजे त्यांना काय होतंय की गैरसमज पसरून द्यायचा आणि स्वतःचं अपयश झाकून ठेवायचं. अहो तुमचं तुम्ही बघा ना, आमचं कशाला वाकून बघताय? तुमचं काय काय उघडं पडलंय ते तुम्ही बघा, कशी तुमची वरपासून खालपर्यंत अगदी श-, हा बरोबर, काय बोललात, फाटले. माझी पंचायत काय होते, थोडंसं घराणेशाही म्हटल्यानंतर थोडी घराण्याची भाषा आपोआप येते, पण मग, मग एक सभ्यतेचा तुम्ही शिक्का मारलात माझ्यावर, मला समानार्थी शब्द शोधावा लागतो. पण आता फाटलेला दुसरा समानार्थी शब्द नाही, त्याच्यामुळे फाटले ती फाटलीच आहे, तर ते नाही झाकून ठेवायचं. मग uddhav thackeray एनडीएत जाणार, आता मध्ये कोणीतरी काढलं भुजबळ शिवसेनेत जाणार. मला प्रश्न विचारले, म्हटलं तुमच्याशी भुजबळ बोललेत? नाही. मी भुजबळांशी बोललोय? नाही. भुजबळ माझ्याशी बोललेत? मग कशाला तुम्हाला या नसत्या उचापत्या करायच्या आहेत? ते आहेत मंत्री आहेत, त्यांचं ते बघतील ना. प्रत्येक जण आहे समजदार आहे, तो त्यांच्या वाटेने चाललोय, आम्ही आमच्या वाटेने चाललेलो आहोत. पण तुम्ही जे काय सांगड घालण्याचा प्रयत्न करताय आणि तुमचं अपयश झाकण्याचा प्रयत्न करतात, मी आज सगळ्यांचा सत्कार केला, खासदारांचा तर केला.